नमस्कार, आपण आता थोडं अझोलाबद्दल माहिती घेणार आहोत. बऱ्याच लोकांनी अझोला म्हटलं की त्यांना आश्चर्य वाटतं, अझोलाचं नावच कधी ऐकलेलं नसतं. पण अझोला ही एक अशी वनस्पती आहे की जनावरांमध्ये तिचा खूप चांगला आणि महत्त्वाचा योगदान ठरू शकतं. तर अझोला ही एक शेवाळवर्गीय वनस्पती असून तिच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण हे सव्वीस टक्क्यापर्यंत आढळतं. जे आपण जनावरांना खाद्य घालतो किंवा मोठमोठ्या कंपन्यांचं खाद्य आणतो तर त्याच्यामध्ये मक्याचा वापर जास्त केला जातो, पण मकामध्ये साडेबारा बारा टक्के प्रोटीन असतं. तेच प्रोटीन अझोलामध्ये आपल्याला सव्वीस टक्क्यापर्यंत सापडतं. अजून त्याच्यामध्ये झिंक पण असतं, लोह असतं, मायक्रोखनिज पण असतात. म्हणजे कितीतरी पौष्टिक असं हे अझोला खाद्य आहे. पण ते बनवायचं कसं, तर ते बनव बनवायचं जर असेल आपल्याला तर मार्केटमध्ये त्याचे काही शेड पण उपलब्ध आहेत. जसे आपण गांडूळ खताचे बेड म्हणतो तसे बेड पण आहेत. पण कमी खर्चात बनवायचं असेल तर आपण साधं खड्डा, जमिनीमध्ये खड्डा खोदून त्याच्यात प्लास्टिक टाकलं तरी ते आपल्याला बनवता येईल. पण बनवत असताना सगळ्यात काळजी जी घ्यावी लागेल ती आपल्याला त्याच्यामध्ये जे घटक टाकतो आपण त्याची, तर ते घटक घटक म्हणा किंवा ते खड्ड्याची साईज किती असावी, तर साधारणतः एक फुटापर्यंत त्या बेडची किंवा खड्ड्याची साईज असावी. त्या बेडमध्ये किंवा खड्ड्यामध्ये साधारणतः एक इंचापर्यंत चाळलेली माती घ्यावी. बेडचा आकार शक्यतो चार फूट रुंद, दहा फुटापर्यंत त्याची लांबी आणि जसं मागाशी मी बोललो की एक फुटापर्यंत त्याची खोली किंवा आपण उंची म्हणूया. तर हे झाला आकार. त्याच्यामध्ये मग मी तुम्हाला सांगितलं की एक इंचापर्यंत चाळलेली माती ती घ्यायची, स स सपाट करून घ्यायची, सगळीकडे पसरून घ्यायची व्यवस्थित. तिच्यामध्ये मग बेडमध्ये साधारणतः नऊ ते दहा इंचापर्यंत पाणी भरायचं. पाणी भरल्याच्या नंतर त्या मातीत जो काही काडी कचरा असेल तो पाण्यावरती तरंगेल. तो काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये शेणाची स्लरी साधारणतः अडीच किलो शेण घ्यायचं, एक ते दीड लिटर <coughs> काऊ युरिन घ्यायचं, ते मिक्स करून त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि ते थोडं शांत झाल्याच्यानंतर साधारणतः एक अडीचशे ग्रॅमपर्यंत आजोलाचं सीड टाकायचं. हे टाकल्याच्या नंतर तुम्हाला दहा ते बारा दिवसामध्ये तो बेड तुमचा पूर्ण हिरवागार झालेला दिसेल. साधारणतः आठ ते नऊ किलो तो ख-, आपल्याला तयार झालेला दिसेल. मग त्याचा वापर कसा करायचा? जर कोंबडी असेल तर आपण तिला दहा ग्रॅम पर डे ह्या, ह्या मात्रेमध्ये द्यायचा. गाय असेल तर साधारणतः <coughs> दोनशे ग्रॅमपर्यंत द्यायचा. पण दुधाळ जनावर असेल तर अडीचशे ग्रॅम दिलं तरी चालेल. बकरी असेल तर ऐंशी ते शंभर ग्रॅम द्यायचा. याने होईल काय, जो काही ती जर जंगलात जात असेल खा खाना खायसाठी तर त्याच्यामध्ये जे काही तिला न्यूट्रियन्स भेटणार आहे तर ते किती भेटेल काय, पण हे आपण दिलं तर ते हक्काचं त्यांना भेटेल आणि ते दररोज भेटेल. त्याच्यामुळे आपल्या जनावरांची तब्येत सुधरेल, आरोग्य सुधरेल, त्यांना भूक ही वाढत, भूक वाढत राहील. आणि जर कोंबडी असेल तर ती अंडे देण्याचं प्रमाणामध्ये ते निरंतर असेल. असं आहे हे अझोला खाद्य. धन्यवाद.
जिंदगी को देने सेकंड चांस, Yuva Parivartan आया है।